आजच्या कथेचं नाव आहे ती भयानक रात्र आणि रिक्षा. रात्रीचे एक वाजले आहेत आणि तुम्ही एकटेच ऑफिसवरून तुमच्या घरी निघाला आहात. रस्ता पूर्ण सुमसान आहे आणि त्या रस्त्यावर अचानक तुम्हाला कोणीतरी पाठीमागून आवाज दिला, तर तुम्ही मागे वळून पाहिलात आणि तेथे कोणीच नाही, तर कसा असेल तो अनुभव? तसाच एक अनुभव मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. रात्रीचे एक वाजले आहेत. मी एकटाच माझ्या छोट्याशा रूममध्ये बसलो आहे. शेजारच्या लहान मुलांनी क्रिकेट खेळताना माझ्या रूमच्या खिडकीचा काच फोडलेला आहे. त्या खिडकीतून मला बाहेर अंधारच अंधार दिसत आहे. माझ्या रूमचे लाईट्स पूर्णच बंद आहेत. सायलेंट मोडवर चार्जिंगला लावलेल्या मोबाईलवर टाईप करून माझा अनुभव तुमच्याशी शेअर करतोय. कुणाला खरा वाटेल तर कुणाला खोटा वाटेल. तर चला कथेला सुरुवात करूयात. आपल्यापैकी अनेक जण काम करत आपलं शिक्षण पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. मीही असंच एक पार्ट टाईम काम करत होतो. दिवसभर कॉलेज करून रात्री शेजारच्या काकांची रिक्षा चालवायचो. थोडीफार कमाई व्हायची. जितके जास्त काम तितके जास्त पैसे मिळायचे. त्यामुळे कामातून वेळच राहत नव्हता आणि वेळेचे भानसुद्धा राहत नव्हते. ज्यावेळी कस्टमर नसायचं त्यावेळी मी अभ्यास करायचो. ऑगस्ट दोन हजार पंधराची गुरुवारची रात्र. त्या दिवशी सकाळपासूनच जोराचा पाऊस सुरू झाला होता. शेवटी पावसाळ्याचे दिवस. माझा नेहमीसारखा सायकलवरून कॉलेजचा प्रवास सुरू झाला. धो धो असा पाऊस कोसळत होता. जणू पावसाळ्याचा सगळा स्टॉक आजच पूर्ण होणार होता. आता कॉलेजला पोचायला खूपच वेळ झाला होता. त्यात सरांची परवानगी घ्यायला लागणार होती क्लासमध्ये जाण्यासाठी. तसे सरांनी माझ्यासमोर हात जोडले आणि एक वेगळी स्माईल देत ते म्हणाले,
फक्त पाचच मिनिट शिल्लक आहेत. माझा तास संपेपर्यंत आपण बाहेरच उभं राहावं ही नम्र विनंती.
सर जोरजोरात पुटपुटले. त्यांचं बोलणं ऐकून खूपच बेकार वाटलं, पण नाईलाज. सरांनी शालूतून जोडा हाणला होता. तास संपला आणि आता गेलो तर पुन्हा गर्लफ्रेंडबरोबर थोडा वाद झाला, कारण तिला कॉल करून रात्री बारा वाजता बर्थडे विश केलं नव्हतं.
आता कट्ट्यावर गेलो, मित्रांसोबतही वाद झाला, कारण कोल्हापूर शहरापासून अडुसष्ट किलोमीटर अंतरावरचा बरकी धबधबा पाहायला जायचं बेत त्याने ठरवला होता आणि आज नेमका मीच उशिरा आलो होतो. कदाचित यामुळेच लहानापासून मला सर्व विसरभोळा म्हणतात. त्यात माझा मित्र राहुल म्हणाला, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच, उशिरा येण्याची सवय काय नाही जाणार जित्याची. असे म्हणून सगळेजण खो खो हसू लागले. आजचा दिवस खूपच बेकार गेला, पण त्यातूनही वाईट पुढे नशिबानं लिहून ठेवलं होतं. घरी पोचलो, पण आज कोणाशीही वाद घालायचा नाही हे निश्चित केलेलं होतं. रात्र झाली म्हणजे ड्युटीची वेळ झालेली, त्यामुळे रूममध्ये जाऊन मोबाईल चार्जिंगला लावला आणि आईने तयार केलेले जेवणाचे ताट संपवून काकांची वाट पाहत घरीच होतो. आता एक वाजून गेलेले होते. त्या दिवशी काकांना यायला थोडा वेळच झाला होता. मी पण फ्रेश झालो आणि रूमच्या लाईट्स बंद करून त्यांच्या घरी गेलो. रिक्षाची किल्ली माझ्या हाती देत काका म्हणाले,
संजू, आज पाऊस जास्तच पडतोय, सांभाळून जा बरं. आणि आज अमावस्येची रात्र आहे, खूपच भयानक वाटतंय, सांभाळ स्वतःला.
मी म्हणालो, हो काका म्हणत मी रिक्षा घेऊन आमच्या नेहमीच्या स्टॉपवर गेलो. पाऊस म्हणजे आज जणू ढगफुटीच झाली होती. धो धो असा पाऊस कोसळतच होता. आज लोकांची वर्दळी खूपच कमी होती. आता दीड वाजले होते. खांबावरील दिव्यांच्या प्रकाशातून आकाशातून कोसळणाऱ्या पावसाच्या सरी आणखीच रौद्ररूप दिसत होत्या. आज दिवसभर झालेल्या घटनांनी अभ्यासाचा अजिबातच मूड नव्हता, म्हणून बारीक आवाजात किशोर कुमारांचं गाणी लावून मी ऐकत होतो. तोच रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला एका बंद दुकानाच्या पायरीवर आडोशाला उभा एक माणूस मला हात करून बोलवताना दिसला. मी आता खूप खुश झालो होतो, कारण कस्टमर भेटला होता. मी रिक्षा सुरू करून त्याच्याजवळ गेलो. पन्नाशीतला तो एक माणूस दिसत होता. छानसा पांढरा शर्ट तशीच पॅन्ट, हातात छत्री. मी जवळ जाताच डोक्यावरील चष्मा नीट करत झटकन रिक्षात बसत म्हणाला.
एम I D सीला चला, एम I D C फाटा, चल पटकन.
त्याला घेऊन मी सांगितलेल्या ठिकाणाकडे निघालो.
मी रिक्षाच्या आतल्या काचेवरील पाणी कापडाने स्वच्छ करत म्हणालो, दिवसभर पावसाने पार वाट लावली बघा. आजचा पाऊस म्हणजे जणू पंचगंगाच बरसत आहे आकाशातून. काय म्हणताय काका? त्या माणसाने फक्त हा असाच मोजकं उत्तर दिलं. काचेतून त्याच्याकडे पाहत मनात म्हणालो, च्या आईला काय बोरिंग माणूस आहे. मी आता रेडिओचा आवाज वाढवला आणि रिक्षा मुकाट्याने चालवू लागलो. काही वेळाने माझ्या लक्षात आलं की तो माणूस आरशातून एक टक माझ्याकडे पाहतोय. मी पण समोरच्या आरशातून त्याच्याकडे पाहत स्माईल दिली, पण चेहऱ्यावर कसलेच भाव न आणता तो तसाच पाहू लागला. शहर मागे पडलं आणि आम्ही कोल्हापूर सांगली शहराच्या पूर्वेकडील हायवेला लागलो. हायवेवर आज वाहनं फारशी नव्हती, कारण पाऊस खूपच होता. आधीमध्ये एका वाळूचा भरकन धावणारा ट्रक जात होता तेवढेच, बाकी सर्व रस्ता भयान होता. कधी तशीच एखादी चारचाकी अलिशान मोटार बाजूच्या नारंगी टकऱ्यावरून जात असायची. पुलावरून पलीकडे गेलो तर रस्त्याच्या कडेला उतरायला मोटारसायकल ढकलत जाणाऱ्या दोघांपैकी एक जण हात करत होता. आरशातून मागे पाहत मी हलकी स्माईल देत त्या पॅसेंजरला म्हणालो, ढकलत चाललेत बिचारे, पंक्चर झाली असणार त्यांची गाडी, त्यामुळंच असे ढकलत निघाले. आणि असल्या पावसाळ्यात यांना कोण भेटणार मेकॅनिकल. माझ्या बोलण्यावर त्या माणसाने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. तो तसाच तिरक्या नजरेने माझ्याकडे पाहत होता, जसा कधी माणूस पाहिलाच नाही त्याने. मी पुढं जात हात करणाऱ्याजवळ रिक्षा थांबवली तर माझे मित्रच निघाले ते. काय रे विन्या, काय झालं? मी माझी मान रिक्षातून बाहेर काढत माझा मित्र विनोदला विचारत होतो. तसं तो एकदम खुश झाला आणि म्हणाला, खरंच र देव मानासारखा आला तू. आज तू देवासारखा धावत आला बघ. फिल्मचा शेवट नऊ ते बाराचा तो शो बघून येत होतो. पुलावर आलो आणि नेमकं पेट्रोल संपलं बघ. मी माझा मित्र विन्याला म्हणालो, तुमची कायमची बोंबाबोंब आहे बघ. रात्री जायचं पिक्चरला, नंतर असं काहीतरी होतं आणि मग चालत निघायचं आणि दुसऱ्याला उगीच ट्राप.
तेवढ्यात विन्या म्हणाला, अरे लेका, त्याच्यात गर्लफ्रेंडचे किती फोन येऊन गेलेत आम्हाला, फोन का उचलत नाहीस तुझ्या गर्लफ्रेंडचे? उद्या तिचा बड्डे आहे नव आणि तू तिला विश पण नाही केलं. हे विन्याचं बोलणं ऐकून आता माझं डोकंच फिरलं होतं, कारण उद्या कॉलेजला गेल्यावर काही खरं नाही. माझं मोबाईल घरी विसरला होता, त्यामुळे तिचे फोन पिकअप करायला मी विसरूनच गेलो होतो. मी काही बोलायच्या आत तो पुन्हा विचारू लागला, एकटाच कुठं जात आहेस? इकडे कोणाला आणायला निघालायस का? विन्या म्हणाला. त्याचं बोलणं ऐकताच मी मागे पाहत म्हणालो, एकटा कुठं आहे रे विन्या, मागे बघ ना, पॅसेंजर बसलाय. आता मी मागे वळून पाहिलं, पण मागे कोणी नव्हतंच. मी विन्याला म्हणालो, च्या माईला, इतक्यात हा माणूस गेला कुठं? आता तर रिक्षात होता. मे बी पैसे द्यावे लागतील म्हणून हा लबाड माणूस पळून गेला. त्यावर विन्या म्हणाला, अरे कुणाला तू काय बनवतोय? मी एवढा वेळ झालो तुझी रिक्षा लांबून पाहतोयस, कोणीही माणूस वगैरे इथून पळून गेला नाही, काय बाता मारतोय तू? विन्या असं सांगत होता. आता माझं डोकं पूर्णपणे चक्रावून गेलं होतं. आता खूपच राग आला होता, कारण एवढ्या लांब येऊन पॅसेंजर पळून गेलं होतं. पेट्रोलचा पाक चुराच झाला होता. जवळजवळ चाळीस किलोमीटर रिक्षा पुढे आलेली होती. या पेट्रोलचा खर्च देणार कोण, हाच माझ्या मनामध्ये प्रश्न येत होता. तेवढ्यात ते वेगवेगळे प्रश्न, जसं की हा माणूस होता कोण, माझ्या रिक्षामध्ये आला कसा आणि अचानक गायब झाला कसा. आता विचारांचे काहूल माझ्या डोक्यामध्ये बहिरत होते. आता मी युटर्न घेतला आणि परत कोल्हापूरच्या दिशेने जाऊ लागलो होतो. आता पावसाचा जोर कमी झाला होता आणि दुसऱ्या गाड्यांची वर्दळही आता हळूहळू वाढत होती. पुलापासून थोड्या दूर बस स्टॉपमध्ये एका उभ्या असलेल्या दाम्पत्यावर माझी नजर गेली. मी त्यांना विचारलं, कुठं जायचं आहे तुम्हाला, न्यायचं का कुठं? असे विचारताच ते रिक्षामध्ये आत बसले. मी लगेच मीटर चालू केलं. त्यांना थोडं दूर जायचं होतं. त्यांनी सांगितलेल्या ठिकाणाकडे आमचा प्रवास सुरू झाला. रात्रीचा अडीच वाजला होता. त्यांना घेऊन माझी रिक्षा पुढे निघाली. काचेवर पडणारे पाणी बाजूला करत वायपर एकसारखा फिरत होता. आभाळ लख्ख काळोखाने भरलं होतं. पावसाची रिपरिप आता परत सुरू झाली होती. रस्त्यात काही ठिकाणी खड्डे आणि त्यात साठलेले पाणी, त्यामुळे मी जरा जपूनच रिक्षा चालवत होतो.
आता रस्ता खूपच भयानक होता. दोन्ही बाजूने वडाची मोठीच्या मोठी झाडं होती. मी आरशातून थोडं मागे पाहिलं तर दोघे गप्पा मारण्यात व्यस्त होते. पण मी यासाठी पाहिलं की ते पळून गेले की काय. थोड्या वेळात मला समोर एक माणूस दिसला. तो शांत उभा होता. मी रिक्षा त्याच्याजवळ नेली आणि डोकंच फिरलं. मी त्याला ओळखत होतो. त्याच्याकडे पाहत म्हणालो, ओ काका, पैसे न देताच मगाशी रिक्षातून पळून गेलात, चला पैसे काढा. रिक्षात बसलेलं दाम्पत्य थोडं घाबरलं, पण मी घडलेली हकीकत सांगितली तसे दोघेही त्या माणसाला पैसे देण्यासाठी बोलू लागले. ओ काका, माणूस बघितला की नाही कधी? खूप झालं, चला पैसे काढा. मी त्या माणसाला पैसे मागत होतो. माझं बोलणं ऐकून त्याच्या चेहऱ्यावर काहीच भाव दिसत नव्हते. ते शांतपणे म्हणाले,
पैसे हवेत का? देतो थांब.
तसा त्यांनी आपला चष्मा काढून वरच्या खिशात ठेवला आणि म्हणाले,
बाळ, थोड्याच अंतरावर माझं घर आहे, मला तिथंच सोड, तुला पैसे देतो.
त्याचा केविलवाणा चेहरा पाहून मीही हात म्हणायला तयार झालो. आता काका रिक्षामध्ये बसले होते आणि पैसे घेण्यासाठी मी काकांच्या घरी निघालो होतो. आता पावसाचा जोर खूपच वाढला होता. मी रिक्षातून मान डोकावत आश्चर्याने आजूबाजूला पाहिलं तर कुठेही घर, वस्ती काहीच नव्हतं. दाट काळोख आणि भयान शांतता पसरली होती. मी त्याला म्हणालो, काका, पुरेसे पैसे नसतील तर द्यायचे राहू देत, तुमच्या गावात सोडतो. तोच मागे बसलेल्या बाई म्हणाल्या,
काका, तुमचे पैसे आम्ही देतो, पण अशा ठिकाणी इतक्या रात्री उतरू नका.
पण त्यांनी काहीच ऐकलं नाही. शेवटी ते उतरले. चष्मा घालत त्यांनी खिशातून पाकिट काढलं, पण पैसे काढताना त्यांच्या चेहऱ्यातून दहा रुपयांची एक नोट खाली पडली. ते खाली वाकणार तोच मी म्हणालो, काका थांबा, मी उचलतो. आता मी खाली वाकून नोट घेणार तोच काळजात करकन आवाज झाला. भीतीनं अक्षरशः घाम फुटला. जीव आता जातोय की काय असं माझी अवस्था झाली होती. कसलाच विचार न करता रिक्षा चालू केली आणि सुसाट निघालो. मागे बसलेलं दाम्पत्य मला आश्चर्याने म्हणाले, अहो अचानक काय झालं तुम्हाला? मगापासून पैसे द्या पैसे द्या म्हणून काकाशी भांडत होतात आणि आता पैसे न घेताच सुसाट रिक्षा मारताय. निदान पैसे तरी घ्यायचे ना.
आरशातून त्यांच्याकडे पाहत म्हणालो, कोणीच मागे त्या माणसाकडे बघू नका. इथं काय घडलंय तुम्हाला मी थोड्या वेळानं सांगतो. माझं बोलणं ऐकताच दोघे म्हणाले, काय झालं भाऊ, इतकी का घाबरलाय तुम्ही? मी म्हणालो, काही नाही, आता गप्प बसा, पुढे गेल्यावर सांगतो. चेहऱ्यावरील भीती लपवत मी म्हणालो. त्या दोघांना माझं वागणं विचित्र वाटत होतं. एकमेकाकडे पाहत ते शांत बसून राहिले. मी आरशाकर त्यांच्याकडे पाहत होतो आणि म्हणालो, अहो दादा, वहिनी, त्या रस्त्यावर काही ॲक्सिडेंट वगैरे झालेला आहे का? माझं बोलणं मध्येच थांबवत त्या बाई म्हणाला, समोर कुणीतरी आहे. मी रिक्षाच्या लाईटच्या प्रकाशात समोर पाहिलं. काही समजायच्या आतच बाई पुन्हा म्हणाल्या,
अहो, हे काका मागेच उतरले होते ना, मग इतक्यात पुढे कसे आले?
वायपरने काचेवरील पाणी बाजूला करत पाहिलं आणि काळजाचा टोका परत चुकला. अंगावर सरकन काटा उभा राहिला. अंग थरथरत होतं, पण तसंच धाडस करत मी आरशात पाहत मागे बसलेल्या नवरा बायकोला म्हणालो, बाईसाहेब, तुम्ही अजिबात घाबरू नका. भाऊ, तुम्ही बाईसाहेबांचे डोळे बंद करा. भाऊ, तुम्ही पण तुमचे डोळे बंद करा. कोणीही त्यांच्याकडे चुकून पण बघू नका. देवाचं नाव घ्या, आता तोच वाचवेल आपल्याला. म्हणत मी गाडीचा वेग वाढवला. मी त्या दोघांना आता खूप धीर देत होतो. आतून मी खूप हादरून आणि घाबरून गेलेलो होतो. रस्त्यावर पुन्हा तोच माणूस उभा राहून हात करत होता रिक्षाला. त्याला पाहण्याचं धाडस होतच नव्हतं, पण मन काही ऐकत नव्हतं. थोडं धाडस करून तिरक्या नजरेनं बघितलं. अचानक तो माणूस माझ्यासमोर पूर्णपणे रक्ताने भिजलेल्या अवस्थेमध्ये उभा होता. त्याचा आक्रोळ विक्रोळ चेहरा समोर होता. खालचा जबडा तुटून लोंबत होता. त्याचं अंग चिरडल्यासारखं जखमांनी भरलेलं होतं. पांढरा शर्ट रक्ताने पूर्ण भिजलेला होता. त्याची ही अवस्था पाहून मला जाणवत होतं की याचा मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि याच्या अंगावरून मोठमोठ्या ट्रका गेलेल्या आहेत. जोरजोरात कणत लंगडत तो पुढे चालत रिक्षाच्याकडे येत होता आणि तो म्हणाला,
ए पोरा, थांब रे, तुझे पैसे घे, पैसे घे म्हणतोय ना.
असं त्याचे बोलणं ऐकून मी खूपच घाबरून गेलो होतो. त्याची भयानक अवस्था आणि त्याहून विद्रूप हास्य ऐकून मेंदूत झणझण्या येत होत्या. मागे बसलेल्या त्या बाई डोळं बंद असूनही थरथरत अक्षरशः घाबरून रडू लागल्या.
आता मी रिक्षाचा वेग खूपच वाढवला होता. आरशातून मी मागे पाहिले तर ते विचित्र काका आमच्या रिक्षाचा पाठलाग करत होते. मागे बसलेले दोघेही पती पत्नी अक्षरशः हादरून गेले होते. आपल्या नवऱ्याला बिलकुल त्या चिटकून बसल्या होता आणि थरथर कापत होत्या. मी दोघांनाही सांगितलं की गाव जवळ येत आहे, तुम्ही डोळे उघडू नका फक्त. आता रिक्षाचा वेग खूपच जास्त होता. अचानक मला डोळ्याच्या समोर एक विचित्र पांढरी आकृती दिसत होती. जसजसं मी रिक्षा पळू लागलो तसतसं ती आकृती आमच्या पाठीमागे येत होती. आता मी रिक्षातून पाठीमागे पाहिले तर काय, ती आकृती आता दोन्ही पती पत्नीच्या मध्येच बसली होती. आता मी खूपच घाबरून गेलो होतो. ते दोघे तसेच भीतीने थरथरत खाली मान घालून बसलेले होते आणि ती आकृती त्यांच्या बरोबर मध्ये येऊन बसलेली होती. पुन्हा ती आकृती नाहीशी झाली. काही अंतरापर्यंत हा लपंडाव चालूच होता, पण त्यांच्या नजरेत न बघता मी रिक्षा तशीच वेगात नेत होतो. गावचे स्मशान ओलांडून पुढे आलो आणि अचानक मागून आलेल्या एका भयानक आवाजाने कानठळ्या बसल्या. चुकलास, चुकलास, चुकलास. आवाज इतका भीषण होता की आम्ही सर्वजण हादरून गेलो होतो. मी बाजूच्या आरशात पाहिलं तर ती पांढरट आकृती तशीच उभी मागे मागे सरकत नाहीशी झाली. समोरच्या आरशात पाहत त्या नवरा बायकोंना धीर दिला, बाईसाहेब, आता घाबरायची गरज नाही बघा, त्यांची हात संपली आहे. पण इतक्या घाबरल्या होत्या की काय सांगू. आता दोघेही डोळे उघडत माझ्याकडे बघू लागले. त्या बाईचा नवरा म्हणाला, अगं गेला तो, पाच मिनिटात आपल्या गावात पोचतोय बघ, आता तू घाबरू नको. गावातील खांबावरील लाईट दिसल्या तशा आम्ही सुटकेचा निश्वास टाकला. त्यांनी मला सांगितलं, अहो त्या रस्त्यावर परवाच एक ॲक्सिडेंट झालेला होता, मोठा अपघात होता आणि त्या अपघातात एक काका गेले होते. पण तुम्हाला कसं कळलं की ते भूत आहेत म्हणून? आरशातून त्याच्याकडे पाहत मी म्हणालो, मला पैसे देत असताना त्यांचे पैसे खाली पडले होते. त्यावेळी ते मी उचलायला खाली वाकलो तेव्हा मला समजलं की त्यांचे पाय उलटे आहेत आणि एक तर पायच नाही आहे. हे ऐक हे बघूनच मला समजलं होतं की हे काका भूत आहेत.
त्यांच्याशी बोलता बोलता माझं लक्ष काही अंतरावरील एका डिजिटल बोर्डवर गेलं होतं. खांबावरील लाईटच्या प्रकाशात तो स्वच्छ दिसत होता. आता मात्र माझं डोकं सुन्नच झालं होतं. भीतीने डोळे पांढरे झाले होते. अंगाचा थरकाप उडाला. पायाच्या नखापासून डोक्यापर्यंत आग लागली होती. आता मी भांबरून गेलो होतो. तोच मागून हळूच त्या बाईने आपले रक्ताने आणि चिखलाने माखलेले हात माझ्या खांद्यावर ठेवले आणि खसकन आपली नखे रुतवलीत. वेदनेनं माझा जीव आता पूर्ण व्याकुळ झाला होता. तशी मागून माझ्या कानाजवळ येत त्या पुटपुटल्या.
त्याचे पाय उलटे आहेत ते तुला दिसले आणि आमचे पाय कसे आहेत तू कसं नाही बघितलं अजून?
एवढं बोलून ती भरड्या आवाजात एक भीषण हास्य करत जोरात किंचाळली. आरशातून मी मागे पाहिलं तसा काळजाचा ठोका चुकावा असं झालं. आपले दोन्ही डोळे मोठे करून दोघांनी आपले रक्तबंबाळ झालेले जबडा पसरत माझ्याकडे भयान असे हास्य करत बघितलं. आता माझ्या तोंडातून शब्दच फुटत नव्हता. असं वाटलं हा माझ्या आयुष्याचा शेवटच आहे. एका क्षणात आई, वडील, मित्र, मैत्रिणी आणि माझी गर्लफ्रेंड सर्वांचे चेहरे डोळ्यासमोर उभे राहिले. डोळ्यावर अंधारी आली होती. तशी माझी रिक्षा जोरात एका लोखंडी खांबावर धडकली आणि मी बेशुद्ध झालो. त्या डिजिटल बोर्डवर त्याच रिक्षात बसलेल्या पती पत्नीचा मोठा फोटो लावलेला होता आणि खाली मराठी अक्षरामध्ये लिहिलेलं होतं, आमचे परममित्र आणि त्यांच्या पत्नीचे अपघातात दुर्दैवी निधन झाले. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शुद्धीवर आलो तेव्हा हॉस्पिटलमध्ये होतो. डॉक्टर माझ्या शेजारीच बसले होते. कोणाचं तरी ऑपरेशन करत होते. ऑपरेशन, चिरफाड असल्या गोष्ट पाहायला धाडसच होत नव्हतं माझं. त्यामुळे लगेच बाहेर आलो तर समोर माझा मित्रपरिवार दिसला. काही बोलणार तोच समोरून दोन वॉर्डबॉय एका जखमी निपचित पडलेल्या मुलीला आत घेऊन गेले. कदाचित ती संपली होती. तिला बघून थोडं वाईट वाटलं. इतक्यात समोरून जखमांनी भरलेले अगदी तशीच मुलगी रागाने माझ्याकडे एकटक पाहत चालत येत होती. मी ओळखलं, आता हिच्यासारखीच एक जखमी मुलगी आत गेली. रखरखत्या नजरेने ती मुलगी माझ्याकडे पाहत त्या रूममध्ये गेली आणि माझी नजर रूमच्या बाहेर लिहिलेल्या बोर्डवर गेली.
त्या बोर्डवर लिहिलेलं होतं ते वाचून माझ्या डोक्यामध्ये जोरात मुंग्यांचा वारूळ व्हावा असं झालं होतं. आता मात्र मेंदू बधिरच झाला होता. तसाच धावत आत गेलो आणि समोरचं दृश्य पाहून विचार करायची शक्ती संपली. सर्व काही कल्पनाशक्ती पलीकडचंच होतं. आत ऑपरेशन नाही, पोस्टमार्टम सुरू होतं, तेही माझ्या शरीराचं. ती पोस्टमार्टम रूम होती. या घटनेनं माझं पूर्ण मन तुटून गेलं होतं, कारण त्या झालेल्या अपघातामध्ये माझाही दुर्दैवी अंत झाला होता. मित्रांनो, आजची कथा कशी वाटली? ही कथा पूर्णपणे काल्पनिक आहे.